तर गाईज बघा, आपली तर कोण आले आज? कृषिव. हा, कृषिव, ए कृषिव कसं बघतं बघा. तर जरा आपल्याला एक काम आहे, छोटासा केक आणायचे, छोटासा केक, पुन्हा माहिती नाही. ते चक्कूचा आणि माझाच म्हणजे आमचा ठरला होता. तर त्यांची आज वेडिंग, वेडिंग नाही, कसली ॲनिव्हर्सरी आहे रे? एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी आहे, एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी दुसरी, ती घ्यायला झाली आहो. तर हे बाई समोरचं केकचं दुकान आहे, केक घेऊन येतो आम्ही. चल केक घेऊन येतो का? गाईज हे बघा, वोट करायला आले. वोट इतकंसं नाही पण वोट करायला आले बघा. तो वोटिंग लय त्याला इम्पॉर्टंट आहे. <laughs> हिला वोट आहे. इकडे जाणार आहे का घरात लगेच? घरी लगेच जाणार आहे का? दुपारी घरी जाईल. आता आले, दुपारच झाली. हा बघा, 1:30 वाजलं, लगेच जाणार आहे.
आमची जत्रा आहे आणि आम्हाला 400 भाकरींची ऑर्डर आहे. कोणाला?
हा, जर तुम्हाला भाकरी पाहिजे असतील ऑर्डरच्या तर कृषी भाकरी सेंटर तुम्हाला तर मी इथे देतो, तुम्हाला एक नंबर देतो, त्यावरती कॉन्टॅक्ट करा. जर भाकरी कोणाला पाहिजे असेल, हल्दीला, बड्डेला, लग्नाला, सगळ्याला.
गाडी पण आहे.
बघा फुल प्रमोशन चालू आहे. तुम्हाला मी आता टॅबलेट देतो, तो दाखवतो इथं. इथं वरती तुम्हाला दिसाल कोपऱ्यात, तर थांबा तुम्हाला दाखवतो नंतर मी. गाईज बघा, आता ही केक घेऊन आली. ऑर्डर द्यायला गेलो तुम्ही, केक घ्यायला गेली ही. कॅमेऱ्यात बघायची लय सवय आहे. बघा कसा बघत बसतो कॅमेरा. काय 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 हे तुम्ही बघितलं गाईज? चला केक आणलेला आहे, आपण सेलिब्रेशन करू. हा मग झालं पण ठेव. गाईज चला आपण जाऊ आता वोटिंग करायला या ना घेऊन. वोटिंग करून येऊ आपण पण, वोटिंग करू. वोट इथलंही महत्त्वाचं आहे, चांगली वोट करा. झालं इलेक्शन झाल्यावर ब्लॉग येईल, उद्याच ब्लॉग येईल, पण तरी पण चांगली वोट करा. बाबू सांग वोट करा, सांग वोट करा, सांग. गाईज आता आम्ही बसले रिक्षात, मी चालवतो रिक्षा, मम्मी बसले बाबूला मागे घेऊन, चक्कू आणि अजून आमच्या काकी येतात. आम्ही चाललो आता वोटिंग करायला. चला तुम्ही पण वोटिंग करा. हे बघा आलं.
बटन लाव शकू.
तर गाईज आता आम्ही आलो वोटिंग करून. हे बघा कुठं वरती बसते. झालेलं सगळ्यांचं वोटिंग. बोर्ड दाखवा, मी पण दाखवतोय बघा. यो काय गर्दी गर्दी काय नाही, मस्त वोटिंग झाली. आता जेवाचा आराम करणार आणि केक कापायचा एक गपचूप, कोणा माहिती नाही अजून. तर गपचूप आहे, सोमडीत आहे. बाबू तुम्ही वोटिंग केली का? काय बघते, कसं बघतो का डोळं मोठं करून?
असं जायचं पाय.
हे याला घे. तर गाईज हे बघा, स्वागताला कोण आले आमच्या. आताच वोटिंग करून आलो, लगे ही एक गाडी आली दुसरी, म्हणजे तीच गाडी चकूनची. याला घ्यायला गेलतो, पप्पा गेलते घ्यायला. हे कोण आले आमची? गारू आले, गारू. हे शाली पप्पी दे, पप्पी दे, इथे पप्पी दे, कॅमेऱ्याला पप्पी दे. दात बघा दात. आता नुसता घर भरलेला राहील आमचा. चक्कू आहे, कृषी आहे, आता ही पण आले.
दात दाखव दात. हॅलो गाईज बोल. <laughs> लाजली लाजली. तर गाईज हे बघा.
आधी घेतलेली ना.
तर गाईज हे बघा, ह्यो केक आहे असा. आत्ता जस्ट ऑर्डर दिली तर लगेच भेटला.
15 मिनिटात.
यांची अॅनिव्हर्सरी दोघांची, एंगेजमेंट, त्याचा केक सेलिब्रेशन आहे. त्याच्यानंतर आपण जेवू. तर गाईज हे बघा, हे पोराला इथं ठेवले ना, दोघाच केक कापतान. हा हे बघ, घ्या. काय विषय हो.
1, 2, 3 स्टार्ट.
हे टाळ्या तरी वाजवा. हे बाबू टाळे वाजव. हे बघा पोराला इथं ठेवले, काय वाटतं का नाही? हा गारूला पण तिकडे ठेवले.
ती ना बाई.
चला सेलिब्रेशन सेलिब्रेशन झालेलं आहे गाईज. नंतर भेटतो जेवल्यावरती. बाय बाय. घाबरले गाईज. हे बघा झोपलाय, चालला आता घरी तो, झोपले बिचारा. Bye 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 bye. I उठला.
अरे मम्मी तो तो त्या साडीवर.
बाय बाय. तर गाईज कृषी वगैरे घरी गेला आणि आता आपण जरा जाऊ आपल्या अजितदादाच्या बेड्यावरती. जरा त्याचे जरा बैल आहेत तीन, ती तुम्हाला दाखवतो. म्हणजे असं घरी बसलो तर काय टाइमपास म्हणजे काय नव्हता, झोप बी बी येते बरं, नको झोपायला, प्रॅक्टिसला जायचे. तर जाऊ आपण आता अजिताच्या बैलांकडं. चला तुम्हाला दाखवतो बैला. दोन दोन नाही तीन आहेत. चला बघा असं किस्मत मालक अजित शेठ गवते. <laughs> किस्मत ना अजिता, किस्मत बैलाचे मालक किस्मत आणि कॅप्टन. अजून कॅप्टन कुठे? तुम्हाला कॅप्टन पण दाखवतो. थांबा थांबा. हे तर गायचं बघा, यो नंदी एकदम पहिला बैल यो नंदी. मग ही पहिली खरेदी आहे आणि नंतर किस्मत असेल आणि नंतर यो कॅप्टन. कसं आहे कॅप्टन शेट? बघा बघा बघा, टायर येतो मारायला लागेल अंगा इथं लय मार्का येतो. हे समजा रोजचं जवळ असं नाही ना काय नाही, पण नवीनच्या डायरेक्ट अंगावरच. कसं आहे कॅप्टन शेट? अरे घे असं काय लाजायला नाही पाहिजे बाई. हा का? हे का बस खाना टाकलं तर बैलाला आपल्या. हे कशाला नको. अरे काला ह्यावरा काय. तो गाईज खाना बिना खाल्ला, आता बाईला बांधला जरा दावणीला. हे बघा ह्याच बाईने जिंकलेल्या सगळ्या बादल्या आहेत कॅप्टनच्या. ही ढाल पण दोन्ही ढाल आहे आणि ह्या सगळ्या किस्मतच्या ना रे, सगळ्या किस्मतने जिंकल्या. या दोन आहेत ते फक्त नंदीच्या आहेत. या दोन या सगळ्या किस्मतच्या आणि या सगळ्या कॅप्टनच्या. हे बघा ढाल बघा कसली मोठी.
जननायक केसरी 2025 नंबर 1चा मानकरी कॅप्टन शेठ. हे बघा, तीन बैल आहेत आधी दगड तीन, नंदी, किस्मत आणि कॅप्टन. हे बघा क्या आता किस्मतला आणायला गेल्या, इथं फक्त दोघात असतात कॅप्टन आणि किस्मत ना. आता किस्मतला आणतील. थांबा बाजूला होते, तो लय मारतो त्याला, तर लय रागीट आहे. आणला. थांबा जरा थांबा, भीती वाटतं म्हणा आधीच. बघा. किस्मत, हे बघ आता किस्मतला पण आणला, किस्मतला पण बांधला आता. किस्मत आणि कॅप्टन इथंच आणि नंदी पण इथं असतं कोप इथं या साईडला नंदी. नाही राहू दे रे, अरे यावर काय आमचा मालक लय असतं स्वॅग.
2 hours later.
Bakasur टीमचा. तर गाईज आम्ही तबेबेलाशी आलो, मग नंतर मम्मीला घेऊन मार्केटमध्ये गेलो. मार्केट विर्केट करून मग डायरेक्ट इथे खेळायला आलो, प्रॅक्टिसला होते मॅच आहे. हे सगळे घालणार आहे. Karke versus Karke, Rishabh Karke versus Dhir Karke. ओ 4 रन, 4 रन चालू आहे, चालू आहे भाई. गाईज बघा दोन्ही काकाशी पोर आहे, सुधीर कारकेचा, मनोहर कारकेचा.
राजीव यांचा.
नाही पण मॅच दोघांची, मॅच दोघांची. राजवाड्याला कॅन्सल कर. कारके वर्सेस कारके. आईच्या गावात मार रे याला, याला मार रे. फुल कुन्नसची मॅच आहे. ए याला मार ना भाई. तर गाईज आता जस्ट आपण घरी आलो प्रॅक्टिस करून. उद्या मॅच आहे, तो उद्या मॅचचा पण ब्लॉग येईल बहुतेक आणि उद्या पण नंबर मारू आपण 100%. तर वन डे शो आहे. तर चला आता झोपतो. आता जस्ट घरी आलो, नाही जेवतो पहिले आणि मग झोपतो. Good night, sweet dreams, take care. आणि तुम्हाला नाही, तुम्ही तर सकाळी ब्लॉग बघा, तुम्हाला तुमच्यासाठी गुड मॉर्निंग. तर चला गाईज तुम्हाला भेटतो आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ब्लॉग आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.